आहे. अनेक गद्दार या ठिकाणी निघाले, सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, सगळ्यांचे फोटो पण आहेत. मी त्या गद्दारांना सांगतो, या शिर्डी विधानसभेमध्ये गद्दारांना सांगतो की मै वर्ष लागेल, वर्ष फक्त तुमचा खुट्टा नाही उपटला तर नावाचं सुजय विखे होणार नाही. जे जे लोक आपल्या जीवावर मोठे झाले ते सगळ्यांचं सहन केलं. 20-23 तारखेपर्यंत गप राहिलो, पण आता गप राहणार नाही. ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण देऊ. काय पुढे घडलं, आम्ही एक पाऊल पुढाकार घेऊन भूमिका घेतली, आम्ही दोन पावलं पुढे का पुढाकार घेतलं. पण आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर यापुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. मी काय कोणावर बोलणार नाही, जे मला बोलायचं ते बोललो. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं. आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुजय विखेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला. आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक वेदना, जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, जे युवक माझ्यासाठी बॅलेट वाटत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असलेली खंत आज सगळ्यांना गाडून एक नवीन सूर्य उदय होणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये यापुढे हे परत हे जे गवत होतं हे उखडून जे आपण फेकलं हे परत उगणार नाही, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे आज उखडून फेकले हे परत उगू द्यायचे नाहीत. याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विजय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं. आज मी देखील आभार मानेल माजी आमदार अण्णासाहेब पाटील मस्के साहेबांचे की 85व्या वर्षी देखील रात्रंदिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला मिळाला. ही ताकद आहे संघटनेची, ही ताकद आहे एकत्रतेची. आणि जोपर्यंत आपण लोणी म्हणून एक आहोत, प्रवरा परिसर म्हणून एक आहोत, शिर्डी विधानसभा म्हणून एक आहोत, कोई माई का लाल हमारा बाल भी बांका नहीं कर सकता. ही ताकद आपल्यामध्ये आहे. त्या ताकदीच्या आधारावर आजचा मिळालेला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो की आपण हे सगळे तुमचे प्रयत्न होते, हे तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पराभव झाला तर आपण खचलो नाही, तेवढ्याच ताकदीने आणि उमेदीने उभा राहिलो, तेवढ्या जिद्दीने उभा राहिलो आणि उभा राहून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आणि परत म्हणतो नामदार तर नामदारच राहणार, यामध्ये बदल नाही.
आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक ताकदीने उभं राहिलेलं आपल्याला संघटन तयार करायचं. जो विश्वास सर्वसामान्य माणसांनी आपल्यावर टाकला, जो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय विखेकडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुम्ही सगळेजण आमदार आहात, तुम्ही सगळेजण मंत्री आहात, तुम्ही सगळेजण खासदार आहात. यापुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही, फक्त साहेब आणि तुम्ही. मध्यस्थी सगळ्या संपल्या, सगळ्यांचे दुकानं बंद. आता सर्वसामान्य माणसाचा उदय झालाय. आणि म्हणून माझी त्यांना पण विनंती आहे, कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो, लोणी असो किंवा सावळे बुद्रुक असो, कोणीही कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब, गाडीत आता कोणाला बसवायचं नाही, गाडीत आता कोणाला बसवायचं नाही. हे बसवणाऱ्यांनी आपला कार्यक्रम लावला होता, हे या ठिकाणी सर्वसामान्य माणसाने आपल्याला वाचवलं. आज सर्वसामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक, पण मी कोणाला बसवणार नाही हे पण तुम्हाला सांगतो. या हे पाप कृपया करून करू नका. सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर. जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे. कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत. आणि म्हणून आजच्या माध्यमातून सगळ्यांना एक विनंती करेल की आशीर्वाद, ही ताकद तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती. मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये, आता उद्या मी 42 पूर्ण करेल, माझ्या आयुष्यातले सगळे वाढदिवसाचं मोठं गिफ्ट आज मला तुम्हा सगळ्यांनी दिलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. उद्या सकाळी 9 ते 3, 9 ते 2 मी जनसेवा ऑफिसला आहे. त्याला कोणाला वाढदिवस शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात. कृपया करून हात ओढू नका. जे काही हात होता तो संगमनेरने काढून घेतला आज, त्यामुळे मला काही शक्य होणार नाही. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, शेवटची विनंती आहे, कोणाकडेही आपल्यामधल्या काही लोकांनी गद्दारी केल्याचा पुरावा असेल, मला तर माहिती आहेच आहे, मला तर माहिती आहेच आहे. सावळी बुद्रुक पासून तर चोरपर्यंत सगळा हिशोब मी येता येता काढलाय. पण तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा, तर तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार आहे. म्हणून ही घाण साफ आता या पुढच्या वर्षामध्ये घाण सफाई करायची, घाण काढायची. चाले पदं घेतात, पोरांना नोकऱ्या लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट बोलतात. असे लोक आपण ठेवले. साहेब, तुमचा दोष आहे, मी ओपनली सांगतो. आता या लोकांना तुम्ही मागे ठेवा, यांना आम्ही काढणार आहे, यांना आम्ही काढणार. तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला, यांचे बंगले बांधले, यांचे घर झाले, पण हे आपल्या मागे उभे नाही राहिले. साहेब, गरीब माणूस आपल्या मागे उभा राहिलाय आणि हा विजय गरिबांचा आहे. आणि म्हणून आता हे या पुढे विधानसभेमध्ये साहेबांचं काही होणार नाही. जे सुजय विखे म्हणणार तेच होणार, हे पण तुम्हाला सांगतो. कारण की आता यापुढे हे सगळे लोक सोडले जाणार नाही. तर हे ज्यांनी गद्दाऱ्या केल्या, कोल्हार बुद्रुकमध्ये असेल, भगवतीपूरमध्ये असेल, त्या गद्दारांना क्षमा नाही. तर माझ्या हात जोडून विनंती आहे की गरिबांना आपण पुढे आणू, नवी ताकद देऊ, नवी उमेद देऊ. कोणाला वाटत असेल आमच्याशिवाय होत नाही, हे विसरून गेले. नामदार साहेब त्याच्या डोक्यावर हात ठेवतील, तोच या मतदारसंघामध्ये निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे. म्हणून आपल्याला आज आवर्जून सांगेल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एकदा हात जोडून विनंती आहे, कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या गद्दारांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या. माझी हात जोडून विनंती आहे, कोणी गद्दारी केली असेल, जो पदावर आहे, ज्यांनी आपल्याकडे काम केले, या गद्दारांचे पुरावे फक्त माझ्याकडे एकदा आणून द्या, फक्त एकदाच. ठीक आहे, मी साफ करणार. एवढे मोठे गुंडाळून टाकले, त्यांचे काम नाही. राज शेर नाही, शेर आठवत शेर. मी येणार नाही तो.
अरे थोरात बसला घरात, सुजय दादा थोरात.
कुछ गद्दारों की करतूतों से हमारा संगठन शर्मिंदा.